शुभ सकाळ मित्रांनो, जय बाळू मामा. आता आहे महुद गावात, आता धिंगाणा उठलाय मतदानाचा. चाळणपूर संघ आहे म्हणते ते. मग आता काय सांगून तालुक्यात आपण कालवा उठलाय हो. बाळासाहेब पाटील, महूदचं बाळासाहेब पाटील तुम्हाला माहितच असतील, उभा राहा म्हणते ते, पण ते काय नाही म्हणते ते. मग आता महूदच्या माणसानं जरा मला बोलवून घेतलं. नामदेव, सगळ्या माणसाचा आता विचार काय म्हणतात बाबा, काका काय म्हणतात विचार म्हणलं. मग आपण सांगोल तालुक्याला बी कळल आणि सगळ्याला कळल. मग आता गावल्याला काका तडा घाल जरा विचारूया आपण. सगळा खांडवाय बसला चहा प्यायला. बघू जरा काका काय म्हणतात काय नाही, जरा सगळ्याला विचारून काकाचं विचारूया काय म्हणतात काका, मतदान उभं राहतो म्हणतात का नाही म्हणतात. हे महुद गावचं आपलं बाळासाहेब पाटील काका, त्यांना आता लोक लागले ते मतदान उभं राहून मागे लागले ते, पण काका नाही म्हणतात. कशाबद्दल नाही म्हणतात का उभं राहतो म्हणतात, जरा विचारा. काका, आता तुम्हीच सांगा आता काय म्हणाय, तुमचं काय म्हणणं आहे?
शेतकरी कामगार पक्ष ही केडर पार्टी आहे. याचा निर्णय कुणाच्या घरात होत नसतो. किंवा मी म्हणून पण चालत नाही.
होय की.
ही जनतेतनंच उमेदवार ठरणार. हो, निवडणूक जाहीर झाल्यावर नामदेवला पहिल्यांदा बोलवून घेऊन मुलाखत देतो मी.
नाही नाही, तरी दोन शब्द बोला जर माणसं एवढे.
मी सांगितले की आपली केडर पार्टी आहे. या पार्टीत मी सांगून उमेदवारी जाहीर करून चालत नसतं. लोकांनी करायचे.
मग तुम्ही तर तुम्ही तयार आहे का?
Meeting घेऊन. त्यानंतर ठरवू की आपण.
नाही नाही.
अजून बरंच गडी आहेत आपलं.
गाड्याच काय पण सांगोल तालुक्याचं मत आहे बघा सगळं तुमच्यावर जरा जरा.
सगळ्यांना घेऊन गेलं तर चालेल ना. होईल. 100%, असंच प्रेम राहू द्या मला.
प्रेम आहे तुमच्यावर म्हणून लोक जरा हे करायला लागले ते.
वाटतं माझ्यावर. चांगलं असंच प्रेम वाढवत राहू द्या नामदेवराव तुमच्या प्रयत्नातून माझ्यावर.
हा, मग ते तेच म्हणून मला आता बोलवलं म्हणून मी आलो. मग तुम्हाला काय म्हणतो?
पोरांनी बोलवलं चांगला आहे, काय अडचण नाही. करू प्रयत्न करू चांगला.
प्रयत्न चालू आहे ना तुमचं?
एका पक्षाचा गट आणायचा एवढं निषेध आहे.
का भेटा भेटा कशाला?
कशाला कोणाला भेट?
नाही ना, भेट.
एवढा गडी बाहेर नाही पुढे. का भेसारखा भीती घेण्यासारखा गडीच नाही त्या बाजूला पुढच्या पार्टीत आपल्या विरोधात.
हा, होय की.
एवढं टेन्शन घ्यायचं कारण नाही.
हा. बाळासाहेब काका महोद.
येस.
हा.
ओके.
इकडे आमदारासनी मालकाला विचारलं, तुम्हाला कसं वाटतंय जरा सांगा तुम्ही बी आता.
हो, जिल्हा परिषद गटाचा शेतकरी कामगार पक्षाचा लाल बोटा फडकणार म्हणजे फडकणार.
हा, मग
शेतकरी कामगार पक्षाचीच हवा आहे मोहोळ जिल्हा परिषद गटात.
हा, म्हणून तर बोलतोय माझा भावा.
हा.
हा, म्हणून तर शेतकरी कामगार पक्ष आहे म्हणते हवा.
मोहोळ जिल्हा परिषद गट हा शेतकरी कामगार पक्षाचा लाल बोटाच फडकणार.
फडकणार.
हा.
अरे वागा नाद करते बाबा, खुशीच आहे बा, हा. तेव्हा लय खांडवा जमला. आता तुमचं कसं कसं काय काय सांगा जरा आम्हाला बी. नाही.
फक्त बाळासाहेब पाटील.
पाटील बेस्ट. बोला.
काका उभा राहिलं तर समोरचा उमेदवार सुद्धा विचार करेल की आपण अर्ज भरायचा का न भरायचा, म्हणून आम्ही सगळेजण काका पाठीमाग लागलो, काकांनी विचार करा.
आहे ना काकाच्या पाठीमागे?
Okay, okay.
हे, मग काय ना काका हसलं बघा तिकडे बघा. तुम्ही एवढी बोली कोण म्हणणं काका पाठी, तुम्ही म्हणलं ह्यात खुश आहे बघा.
100%.
हा, चालतंय चालतंय.
तुम्हाला कसं वाटतंय सांगा आता.
बाळूकाका पाटील सगळा गट त्यांच्या पाठीशी उभा राहावा राहावा म्हणून त्यांच्या दगदारा जाऊन बसलाय.
बसलाय.
तर त्यांना उभाच राहावं लागेल.
अहो, म्हणजे सगळे एकत्र बसले, तुम्ही जोडी बैलाची खिलारी का बाजूला बसलाय मला सांगा. तुम्ही का दोघं वेगळं बसलाय?
खुर्च्या पुढे पडल्या.
खुर्च्या पुढे पडते काय काय तसं काय काय बिरण काय बेला बेला
ते लोकसंख्या इतका मतदार आहे त्यांच्या मागे की खुर्च्या पुढे पडायला लागली.
नाही ना, सगळी एका लागला, तुम्ही एक दोघं का साईडला बसला एवढं मला सांगा. तसं काय नाही ना?
नाही, नाही.
नाही, तुम्ही जोडी बैलाची खिलारी एका साईडला बसला, मला भे वाटायला आलं.
पाटील म्हणतील ती पूर्व दिशा.
आहे का? तुम्ही आहे का पाठीशी?
हो, आहे, आहे.
हा, हा. सगळे आहेत ना?
हो, आहे.
हो, आयला मुला का लय भारी आहे ना. काय काय टेन्शन घेऊ नका बघा आता. तिकडे आपलं सगळ्याला मानकरी आपला आहे का?
सगळ्या गटाचा निर्णय झालेला आहे पक्का सगळ्या.
नाही, तुम्ही निर्णय घ्याय पाहिजे सगळ्या.
आम्ही निर्णय घेऊनच घेणार नाही सगळ्या.
नाही, ही लेकरं बारकी कशी बच्ची आहे यांची बारकी बारकी.
बच्चाचं काय नाही, निर्णय पक्का करून निर्णय घेतला.
तुमचा निर्णय शेवटचं तुम्ही सांगा काय आहे सर ते.
पक्का निर्णय झाला गटाचा सगळा.
हा, मग तुम्ही आहे म्हणता सगळं हो का? आधी कसं असतंय, फक्त पहिल्यांदा नामदेव पेढा खातोय, पण मान कोणा असतोय? पांडुरंगाचा असतोय या.
आम्ही काय निर्णय घेतलेला पक्का होतच असतो सगळं.
हा, मग तसं नामदेव पेढा खातो पण मान कोणाला? पांडुरंगाला असतोय. तुम्ही पांडुरंग, आम्ही मस्त पेढा आम्हाला भेटतो, पण मान तुम्हाला आहे.
बरोबर आहे.
आहे का नाही? हा, सांगा तुम्हाला काय वाटतंय आता?
बाळासाहेब काका पाटील यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा आहे.
आहे का?
हा.
हे, नाही करा नाही.
महुद जिल्हा परिषद गटात शेतकरी कामगार पक्षाचा झेंडा फडकणार.
बर बर बर. हे, काय मग काय जाणं तू सांगायला का नाही?
पूर्ण सांगोल तालुक्यात काकाच्या उमेदवारी चर्चा चालू आहे.
आहे.
वातावरण निर्मिती झाली आज महुद गटात.
बर.
महुद गटात सगळं नवचैतन्यात वातावरण निर्मिती झाले. आता काका उभा राहावा म्हणून सगळे तालुक्यात फोन आहेत.
फोन आहे ते. मला फोन आला रात्री, मला झोपू दिला तरी, म्हणून तर म्हणजे नामदेव तू मुलाखत घ्यायचा म्हणून दिवस उगवायला आलो मी.
संघच काढायचा आहे.
काढायचा.
महुद जिल्हा परिषद गटात शेतकरी कामगार पक्षाचा झेंडा फडकवायचा.
झेंडा फडकवायचा.
ओके.
आहे ग.
नाद करते का?
नाद करते काय लागते मध्ये. बर काका, आता ही सगळी म्हणली, आता तुम्हाला काय वाटतंय?
बघू बघू, नामदेवराव अजून जाहीर झाली, निवडणूक जाहीर झाली नाही तोपर्यंत लय कालवा करून चालत नसतं.
नाही.
100% सगळ्याचा निर्णय सगळी बसून ठरवणार उमेदवार आहे.
सगळ्याचा अधिकार मान घ्या म्हणजे झालं.
जिल्हा परिषद गटातली सगळी नेते मंडळी बसून उमेदवारी फायनल करायची.
बर. बेस्ट. तुम्हाला कसं वाटतंय?
100% काकाला उभा करून निवडून आणा, लाल बावटा फडकवायचा जिल्हा परिषद महुद गटात.
तुमचं तर आहे पाठिंबा?
पाठिंबा, फुल पाठिंबा आहे.
पुन्हा घरी गेला मावशी काय म्हणलं?
नाही, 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 नाही.
टाळ्या फडकल्या. अगं बाय अगं आगा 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 आगा, इकडं टाळी वाजली नाही राव लाल. नाही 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 नाही, इकडे जरा जा मागणी टाळी. अशा नवनवीन मिळण्यासाठी नामदेव चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा.